नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
सासुबाईचा साखरपुडा या चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन पुण्यातील कुमार पॅसिफिक मॉल येथील पीव्हीआर सिनेमा येथे नुकतेच करण्यात आले होते. सासुबाईचा साखरपुडा या चित्रपटातील प्रमुख भूमिकेतील कलाकार आशुतोष गोरे, श्रद्धा गोरे, चित्रपटाचे निर्माते व कलाकार डॉक्टर दिलीप आबनावे, कलाकार पूनम पवार, कलाकार व पोलीस निरीक्षक भालसिंग, कलाकार संगीता पिंगळे व चित्रपटातील संपूर्ण टीम, महाराष्ट्र राज्याचे निवृत्त पोलीस महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठल जाधव, शांतीदूत परिवार महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष राजेंद्र भवाळकर, शांतीदूत परिवार महाराष्ट्राचे सचिव सुरेश सपकाळ, चित्रपटाच्या गायिका मोना भोरे, गायक श्याम भोरे, जितेंद्र वाईकर आदी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रीमियर शोला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रीमियर शो सासूबाईचा साखरपुडा बघण्यासाठी मी आलेली आहे. अतिशय सुंदर मूवी आहे आणि त्यांनी असा संदेश दिलेला आहे की उतार वयातसुद्धा स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, याला एक मॉरल सपोर्टची गरज असते. हे नात्यापलीकडचं नातं असतं. त्यामुळं सगळ्यांनी, मला तरी असं वाटतं की ज्येष्ठ नागरिकांनी हा मन लावून सिनेमा पाहावा आणि याच्यातनं काहीतरी बोध घ्यावा. हा अतिशय सुंदर सिनेमा आहे. Thank you very much.
Hello, मी नीना ठक्कर. आम्ही सासूबाईचा साखरपुडा बघायला आलो आहे. एकदम एक्सिलेंट मूवी आहे आणि जे काय आपलं सिनियर सिटीजन म्हणून आपण जे करतो त्याला आपण सामोरे गेलंच पाहिजे ह्या सिच्युएशन आणि मूवी बघून.
पिक्चर खूप छान आहे, सर्वांची ॲक्टिंग पण खूप छान झाली आहे आणि विशेष म्हणजे त्याचा पिक्चरचा जो विषय आहे त्यांनी घेतलेला तोही खूप छान आहे. काहीतरी समाजामध्ये एक वेगळा नाविन्यपूर्ण प्रयोग म्हणून या विषयाकडे बघता येईल. खूपच छान पिक्चर आहे. धन्यवाद.
विषय जो आहे, विषयच पिक्चरचा हिरो आहे आणि विषय वेगळा, आगळा वेगळा विषय असल्यामुळे पिक्चर खूप चालेल. सगळ्यांना आवाहन करतो की जरूर पिक्चर बघा. समाजाला ह्या विषयाची गरज आहे. समाजामध्ये याच्याबद्दल अवेअरनेस वाढला पाहिजे. Thank you.
मी शालिनी गजेंद्र चव्हाण ह्या पिक्चरमध्ये भोरींची भूमिका केली आहे आणि ह्या पिक्चरमधनं एक छान सामाजिक संदेश आहे, जो वृद्धांची जी समस्या आहे ती कॉमेडी आणि कॉमेडी मांडली आहे आणि सगळ्यांनी यावं आणि थिएटरला हा पिक्चर बघावा अशी मी आशा.
नमस्कार, मी बाबूराव सुगंधी, फोटोग्राफर, गायक बी आहे. मी पहिल्यांदा पिक्चर बघतो. असं इतकं सुंदर पिक्चर आहे, कौटुंबिक बी आहे आणि विनोद बी आहे आणि डोक्यात घेण्यासारखे बी काय काय गोष्टी की हल्लीच्या पिढीने समजून घ्यावं एकामेकाला, सासू कशी असते, सून कशी असते.
आणि खरोखर सगळ्यांनी कौटुंबिक पिक्चर बघण्यासारखं आहे. मला तर फार आवडलं मला. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अल्ताफ पीरजादे. आज मी सासूबाईचा साखरपुडा हा चित्रपटच्या प्रीमियर शोला आलो होतो. दिलराज प्रोडक्शन निर्मित तसेच बाळासाहेब गोरे दिग्दर्शित या एक वेगळ्या चित्रपटाचा आज अनुभव मला पाहायला मिळाला की सर्व ठिकाणी आपल्या इथं ज्येष्ठ असतात, 40चे पुढचे, 50चे पुढचे, 60च्या पुढचे, यांच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोण ना कोणतरी नेहमी म्हणतात ना, उतारवयात कोणतरी जोडीदार हवा, साथीदार हवा, त्याची खंत प्रत्येकाला असते. तर ते खंत मिटवण्याचा प्रयत्न व या विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न या सासूबाईच्या साखरपुडा या चित्रपटाच्या माध्यमातून व्यक्त केला गेला आहे. हे बघून नक्कीच प्रत्येकाच्या मनात विचार की आपल्या जवळपास असणारा कोण असं तर नाही जे 50-60 वर्षाचे आहेत की त्यांना खरंच एक जोडीदाराची गरज आहे व त्यांच्याही भावनांना वाट मोकळी करून दिली पाहिजे. त्यांचा आपण पुनर्विवाह असेल, त्यांच्या लागणाऱ्या उतारवयाच्या साथीच्या आवश्यकतेला आपण त्यांना साथ दिली पाहिजे. मी या चित्रपटातील सर्व कलाकारांना, इथले प्रमुख कलाकार, त्यांचे सर्व टीममधले मित्र, संगीता पिंगळे असतील, इथले मुख्य कलाकार दिलीप आबनावे, सर्व कलाकार, सर्व टीम, सर्व म्युझिशियन या सर्वांचं खूप छान चित्रपट, वेगळ्या धाटणीचा चित्रपट पाहिला, मला आवडलं. तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा. तो एक वेगळे विषय जो भावना मांडण्याचा प्रयत्न केला गेला आहे, त्या सर्वांचा आपण नक्कीच आस्वाद घ्यावा. धन्यवाद व टीमला सर्वांच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी दिलीप आबनावे, निर्माता सासूबाईचा साखरपुडा या चित्रपटाचा. आज ह्या चित्रपटाचा पहिला शो PVR Kumar Pacific इथे सर्व कलाकारांसमवेत आणि हाऊसफुल ओव्हरफुल. आणि सांगायला मला आनंद वाटतो की खूप चांगला प्रतिसाद चित्रपट पाहतानाही लोक देत आहेत आणि अशाच प्रकारे यापुढचे सगळे ह्या आठवड्यातले शोज फुल झालेले आहेत आणि यापुढे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आणखीन एक आठवडा प्रतीक्षा करायला लागेल. पण मला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जो काही तुम्ही रिस्पॉन्स दिलात, माझ्यावरती विश्वास ठेवून आज तुम्ही सिनेमाला आलात, मला नक्की असं वाटतं की आता माझी ही जबाबदारी वाढलेली आहे आणि ह्याहीपेक्षा चांगल्या कलाकृती मला यापुढे देता आल्या पाहिजेत. माझा सामाजिक संदेश या चित्रपटातनं जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचला आणि त्यातल्या 10% जरी लोकांनी त्याचा फॉलो केलं किंवा 1% जरी ते यशस्वी झालं तरीसुद्धा मी माझ्या चित्रपट करण्यामागची जी इच्छा होती किंवा ज्या अपेक्षेने मी तो केला आहे ती पूर्ण झाली असं मी समजेन.